नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत आलूची भाजी. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे. तर आलूच्या भाजीमध्ये लागणारे साहित्य आपण बाजूला काढून घेऊ. तर आलूच्या भाजीमध्ये आपण एक आलू घ्यायचा आहे, अद्रक, लसूण, टोमॅटो आणि कढीपत्ता. एका कढईमध्ये आपल्याला 1.5 माप तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलू व्यवस्थितपणे चिरून आणि धुवून आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आलू तळून होईपर्यंत आपल्याला खोबरा कूट आणि थोडासा शेंगदाणा कूट व्यवस्थित खलबत्त्याच्या सहाय्याने कुटून घ्यायचं आहे. आलूला रेड कलर आल्यानंतर आपल्याला आलूला बाजूला काढून घ्यायचं आहे. आपला तेल तर ऑलरेडी गरम होता, यामध्ये थोडीशी आपल्याला मोहरी ॲड करायची आहे. मोहरी तडतड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडासा जिरा ॲड करायचा आहे. जिराला रेड कलर आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण पेस्ट ॲड करायची आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. या लसूण पेस्टला व्यवस्थितपणे रेड कलर येईपर्यंत आपल्याला तळू द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. थोडीशी चटणी ॲड करायची आहे, 1 चम्मच चटणी आणि थोडासा घरगुती मसाला पण आपल्याला ॲड करायचा आहे.
हा आहे घरगुती मसाला, थोडासाच टाकायचा आहे मसाला. मसाला टाकल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. सगळं टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण तळून घेतलेले आलू सोडायचे आहे. आलू आणि सगळं व्यवस्थित मटेरियल एकमेकमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला शेंगदाणा कूट आणि खोबरा कूट ॲड करायचा आहे. आलूची भाजी खाली चिटकायला लागली की त्यामध्ये 1-2 कडची पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपली भाजी ही व्यवस्थितपणे शिजेल पाण्यामध्ये. माझा आवाज थोडा वेगळा येतोय कारण मला सर्दी झालेली आहे, गळा बसलेला आहे, तरी व्हिडिओ बनवते मी तुमच्यासाठी. तर प्लीज चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. तुमच्या एका लाईकने मला प्रोत्साहन भेटते, मी अजून नवनवीन रेसिपीज तुम्हाला दाखवत असते. पाणी टाकून 5 ते 6 मिनिट आपल्याला भाजीला शिजवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपली आलूची भाजी ही तयार झाली आहे. Recipe आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.